पंचवीस तीस तीस वर्ष तुम्ही याला प्रकल्पग्रस्तांच्या घरांचा आत्ताही तो काय जो शासन निर्णय आणला, मी सविस्तर तर बोलणार, पण किती त्रुटी आहेत. एकनाथ शिंदे साहेबांना मागून इथले मोठे नेते सांगतात की मालकी हक्काचं तुमचं ऐकलं जात नाही,
सांगावं लागतं पत्र देऊन.
तुम्ही मागून प्रॉम्प्टिंग केलं होतं ना, आणि शिंदे साहेब पण मागून हा हो मालकी हक्क असं म्हणतात आणि पत्र दुसरं बघतो. म्हणजे याचा अर्थ मसुदा तयार होता का अगोदर? आणि तो मसुदा चर्चेला गेलेला ह्या तिन्ही नेत्यांना दाखवण्यात आला नाही. याचा अर्थ मसुदा याचा अर्थ अगोदरच फायनल झाला आणि साठ टक्के भाडेपट्ट्यावर. अहो नव्वद टक्के तर क्लस्टर आहे. दाटीवाटीचं जर क्षेत्रफळ म्हटलं तर कुणाची घरं नियमित होणार आहेत? म्हणजे याचा अर्थ तुम्ही क्लस्टरच आणणार आहात आणि याचा अर्थ तुम्ही प्रकल्पग्रस्तांची फसवणूक करणार आहात. पंचवीस टक्क्यामध्ये अख्ख्या प्रकल्पग्रस्तांसाठी टॉवर बांधणार आणि पंच्याहत्तर टक्के तुम्ही सिडको विकणार ते प्लॉट कोणाला? मोठ्या मोठ्या बिल्डरला. हे पुढचं षडयंत्र आहे. मी प्रकल्पग्रस्त बांधवांना आत्ताच विनंती करतोय, जे प्रकल्पग्रस्तांचे अभ्यासक आहेत त्यांना विचारून ह्या मसुद्यामध्ये काहीतरी तरतूद व्हायला पाहिजे होती ना. प्रकल्पग्रस्ताच्या नेत्यांना तर काही समजत नाही. बरं, नवीन आले ते मला वळसे पाटलांनी सांगितलं होतं एकदा, गजानन I S म्हणजे I am always safe. आता कुठेतरी जातात, दाखवतात आम्ही केलं की आलं, आणि स्वतःच्याच कार्यकर्त्यांकडून सत्कार करून घेतात. ही कुठली प्रथा नवीन आहे मला कळत. प्रकल्पग्रस्तांनी तुमचे सत्कार करायला हवे ना. गजानन काळेचा सिडको सोडतधारकांनी सत्कार केला. पाचही कार्यकर्ते मनसेचे नव्हते त्या कार्यक्रमात, पाचही जे काय पाचशे हजार लोक आले होते ते सिडको सोडतधारक आली होती. मग प्रकल्पग्रस्तांमध्ये उत्साह आनंद का नाहीये? कारण दोन हजार आठ ला निर्णय झालाय, दहा ला झालाय, बाराला झालाय, अठरा झालाय, बावीस ला झालाय. शासन निर्णय काढणं याच्या पलीकडे प्रकल्पग्रस्तांसाठी शासनाची प्रामाणिक इच्छा दिसत नाही, इच्छाशक्ती दिसत नाही. माझं म्हणणं जे मी श्वेतपत्रिकेचं म्हणणं आहे, जे इथल्या कुठल्याही राजकीय नेत्यांनी सांगितलं. श्वेतपत्रिका, व्हाईट पेपर, सिडको काय करणार one two three four five, महापालिका काय करणार one two three four five, collector काय करणार वन टू. हे नवी मुंबईबद्दल त्यांनी पंच्याण्णव गावं केली तर मग त्यात अलिबाग बिलिबाग हे ते सगळं आलं. मग ते त्या त्या ठिकाणचे जे प्राधिकरणाचे सीईओ असतील, अमुक असतील, तमुक असतील, त्यांनी तर त्यांचा रोल काय? रोलच डिफाईन नाहीये. म्हणजे तुम्ही अजून इलेक्शन घालवणार या शासन निर्णयाची अंमलबजावणी करायला आणि मग परत सांगणार अरे रे ना आता आम्ही सत्तेत नाही. या संदर्भात अनेक अभ्यासकांशी बोललो.
मी प्रयत्न केला नाही शासनाने असं म्हणत नाही, पण प्रामाणिक इच्छाशक्ती दिसत नाही. त्याच्यात त्रुटी आहे का? तर त्रुटी आहेत. मालकी हक्काचा विषय शंभर टक्के आहे. तुम्ही कसं टीडीआर देणार आहात मला अजून नाही कळालं. एकाच बाजूला महाराष्ट्र शासनाचा कुठलाही लँडच्या संदर्भातला ऍक्ट म्हटला, तुम्ही एकाच बाजूला अनधिकृत बांधकाम म्हणताय, मग अनधिकृत बांधकामावर टीडीआर कसा मिळतो? मी तर खूप छोटा कार्यकर्ता आहे, मी छोटा अभ्यासक आहे, मला फार नाही कळत आहे. सांगावं ना की तो तिथला टीडीआर, बरं टीडीआर त्याला आहे कुठे जमीन? नवी मुंबई ही अशी आहे की त्याच्या बाजूला सगळं कांदळवन, अमुक तमुक समुद्र, खाडी बिडी, हे असं नाही वाढू शकत, हे असंच वाढतं.
व्हर्टिकल डेव्हलपमेंट होईल.
मग असं वाढताना कुठे टीडीआर देणार आहे तुम्ही? असे अनेक प्रश्न, ते जर ते नीट शासन निर्णय घेतला तर एक एक प्रश्नावरती फडशा पाडू शकतो आपण. बरं, याच्याबद्दलचा संभ्रम असल्यामुळेच आज गावागावांमध्ये कुठल्याही पद्धतीने प्रकल्पग्रस्तांमध्ये उत्साह आनंद नाहीये. बॅनर नाहटा साहेबांनीच लावायचे
आणि कार्यकर्ते लावले असतील ना, फोटो तर म्हणजे कार्यकर्ते लावले, फोटो होते ना काढले.
आणि स्वतःच अभिनंदन करून घ्यायचं. अहो, प्रकल्पग्रस्त संघटना का नाही करत आहेत? प्रकल्पग्रस्त संघटनांच्या संदर्भात तुम्ही त्यांच्याशी बोलत नाही, बसत नाही, शासन त्यांना विश्वास. अहो, ज्यांनी तीस तीस वर्ष नुसतं प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी घरं बांध हे नियमित व्हावीत म्हणून घालवली, त्यांच्याबरोबर शासन बसत नाही. ते जर बसतच नसतील, त्यांना तो आदरच मिळत नसेल, त्यांच्या सूचनांचा अंतर्भाव होत नसेल, तर ही घरं नियमित होणार कशी? बरं, शिव कॉलनी नावाचे ऐरोली शिव कॉलनी होती, जी एल I G किंवा जी म्हाडानी येथे केलेली, ती जशीच्या तशी नियमित झालेली आहे. म्हणजे सुषमाताई दंडे त्यावेळी महापौर होत्या, गणेश नाईक साहेब I think मंत्री होते, पण वंदनीय बाळासाहेबांनी त्या गोष्टीला होकार दिला. वंदनीय बाळासाहेबांनी ती इच्छाशक्ती दाखवली, जसं मुंबई पुण्याच्या संदर्भात दाखवली, आणि ती घरं आहे त्या अवस्थेत ती बांधकामं नियमित झाली. मग आमची काय नाही बांधकामं त्या अवस्थेत नियमित होत आहे? तिथं तुम्ही का क्लस्टर आणू इच्छित आहे? तिथे का सगळ्या अडचणी आणू इच्छित आहेत? काय तुम्हाला ज्या नियमात बदल करायचा तो करा. म्हणजे तुम्ही आज ठाण्यामध्ये क्लस्टर झालं, साडेतीनशे स्क्वेअर फीटचं घर झालं बघ, मग उद्या तुम्ही आमच्या ज्या प्रकल्पग्रस्तांना क्लस्टरमध्ये किती स्क्वेअर फीटचं घर देणार? तुमचा काय सांगतो शासन निर्णय आहे का त्याच्यात उत्तर? हा शासन निर्णय माझ्याकडे आहे का उत्तर? द्यावं नेत्यांनी, द्यावं I am always safe यांनी.
मग साडेतीनशे तर आम्हाला सातशे स्क्वेअर फीट देणार आहे, हजार देणार आहात का दोन हजार स्क्वेअर फीट देणार आहात का काय देणार आहात?
ऑन पेपर आम्हाला दाखवा.
ऑन पेपर द्या, श्वेतपत्रिका. मी जे सतत व्हाईट पेपरची जी मागणी करतोय की साडेबारा टक्क्याच्या संदर्भात एक व्हाईट पेपर होता, मग या संदर्भात का व्हाईट पेपर होत नाही? याच्यावर फक्त शासन निर्णयावर शासन निर्णय, शासन निर्णय, शासन निर्णय. तुम्ही आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या भावभावनांशी खेळताय. मुख्यमंत्री सांगतात मालकी हक्काने निघतोय, मग हे अधिकारी ऐकत नाहीत का मुख्यमंत्री साहेबांचं? का हे असे शासन निर्णय निघतायत ज्याच्यामधून संभ्रम वाढत जातोय आणि आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या पदरी फक्त नाही निराशा आणि नैराश्य येते? अहो छोट्या छोट्या गोष्टी मी सतत मागणी करतोय, का आमच्या प्रकल्पग्रस्त तरुण मुलांच्यासाठी एक साधं स्पर्धा परीक्षेचं ट्रेनिंग सेंटर नाही उभं करतायत? आम्हाला साधं विद्यावेतन वेळेवर मिळत नाही. आम्हाला साधं या शाळा महाविद्यालयामध्ये प्रवेशात दोन पाच टक्के तुम्ही आरक्षण ठेवलेलं आहे, का मिळत नाहीये? ज्या प्रकल्पग्रस्त नेत्यांनी नवी मुंबईमध्ये प्रकल्पग्रस्तांच्या संस्था संघटना करून शाळा कॉलेजसाठी प्लॉट घेतले, म्हणजे आमच्या इथल्या माननीय ताईंची रेड क्लिफ नावाची शाळा आहे, त्या रेड क्लिफ मध्ये प्रकल्पग्रस्त किती आहेत? तुम्ही प्रकल्पग्रस्तांच्या नावावर शाळा घेतली ना, प्लॉट घेतले, आणि मग त्यांना फी माफी आहे का किंवा किती कमी फी घेता? नवी मुंबईत अशा अनेक नेत्यांची मी नावं सांगू शकतो, पण याच्यावर बोलायचं नाही. बरं, यांना प्लॉट मिळाले म्हणून हे प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नावर, मूळ प्रश्नावर बोलत. हे प्रकल्पग्रस्त साडेबारा टक्क्याच्या भूखंडाच्या मोबदल्याबद्दल बोल, आम्ही बोलणार, आम्ही सिडकोला आणि सिडकोच्या बापाला पण घाबरत. इथे अजून आमची बांधकामं नियमित नाही झाली. आमची जी आर वर जी आर, एक जी आर वर दुसरा जी आर फ्री, तिसरा जी आर, चौथा जी आर, पाचवा जी आर, काय चाललंय? काय चाललंय हे सगळं? धूळपेक चालले, फसवणूक करताय. ह्या दोन गोष्टी ह्या जी आर मध्ये द्यायच्या, पुढच्या दोन गोष्टी या जी आर मध्ये. काय इन्स्टॉलमेंट चालू आहे आमची आणि आमची छळ करताय तुम्ही प्रकल्पग्रस्तांचं. स्पष्ट द्या ना काय द्यायचं ते तुम्ही. अनेक शब्द तर असे आहेत की जे अधिकाऱ्यांना कळणार नाही त्याच्यातले. म्हणजे कुठल्याही पद्धतीने सिडकोच्याच ताब्यात कसं राहील सगळं? प्रॉपर्टी कार्ड द्या ना, विषय संपून जाईल की. का प्रॉपर्टी कार्ड देत नाहीये? का फ्री होल्ड करत नाहीये? का मालकी हक्क सिडकोलाच ठेवायची आहे? अहो महसूल विभागाला पैसे दिले पाहिजे ना, पंधरा टक्के पंचवीस टक्के जे काय असतील नसेल ते. सिडकोला काय द्यायचे जमिनीचे, जर जमीन नियमित होणार असेल तर?
हा प्रश्न आहे ना. मग त्या महसूल विभागाने हे करावं. काय महसूल विभागाचा रेट आहे तो? हे पंधरा टक्के पंचवीस टक्के सिडकोने कसले रेट ठरवलेत? आणि त्याच्यावर आमचे आमदार सांगतात माझी पंधरा टक्के सगळ्यांना लागू करा. कसले पंधरा टक्के? आधार काय त्याला पंधरा टक्क्याचा? जी आर सांगतो ना याला पंधरा टक्के एवढ्या स्क्वेअर फीटच्या याला पैसेच का द्यायचे आम्ही? तुम्ही आमचे अजून पावणे चार टक्के दिलेले नाहीयेत. तुम्ही पावणे चार टक्क्याचे जो मोबदला आहे त्याला आम्ही किती व्याज लावायचं प्रकल्पग्रस्तांनी? ते सिडकोने पहिला आम्हाला द्यावे, मग ते आमची बांधकामं नियमित करण्यासाठी पंधरा टक्के पंचवीस टक्के तुम्ही जे म्हणताय ना ते आम्ही भरू. लुटायचं काम चाललंय सिडकोचं आणि राज्य शासन त्याला हे करतंय. हे भरू नये प्रकल्पग्रस्तांनी.